हॅलो यूट्यूब फॅमिली, सर्व भावा बहिणीला नमस्कार. आज चुलीवरची मच्छी बनवणार आहे.
मच्छी इथं मम्मीने धुवून घेतली आहे चांगली.
धुवून घेतली, हळद मीठ टाकते, तळून घेणार आहे पहिली.
इथं चूल पण रेडी करून ठेवली आहे.
चुलीवरच खायचंय आज, चूल बन बनवली त्याच्यामुळं. म्हणतात ना जुनं ती सोनं. पहिल्या चुलीवर बनवायचं, रोजच चूल पेटावं लागती, रोजच हे करावं लागत. आता गॅस आलेत, आता चुलीवरचं खावं वाटत आहे. सोल झाले वाटतं. चुलच पेटत नाही का आपली?
तुला पाठ देऊ का बसायला घेतला?
घेतला घेतला पाट. दुसरा पाट असेल ना तिथं तुम्हाला बसायला.
माती घालून बसली
कढईचे कान होते काळे. टाकते थोडस, तिथून गावऱ्या आणा उलट, वाळ्या वाळ्याला आणा गावऱ्या. गावऱ्या गावऱ्या टाकल्यावर बी मस्त. वाळ्याला आणा जरा.
हा.
ए परत छोटी घेतली, त्याच्यात काय काली ताई आहे ना मला, काहीच व्हायना.
आणि पितळाची काय लगेच ताप होती बघ.
त्यात पाणी राहिलं होतं वाटतं, मग त्या वाज होते.
का
हम्म.
तुझ्या पप्पाला वाटलं एवढं तेल भाजीला टाकलंय, तळून काढायची त्याच्यामध्ये, म्हणून मी टाकलंय तेवढं. त्यांची ढेरी वाढती जास्त तेल खाल्ल्याने.
थोडी थोडी वर पाहिजे का दुसरं
वर कुठं करू?
आतली माती काय काढायची ते नाही तर तो जा होय नाही.
काढली.
हम्म, चुलच हे विजली.
एकदा पेटल्या मग नाही टाइम लागायचा. पेटूस तर एकदा. टाकलंय का?
बाई उडत आहे का तेल.
ते वाकडं उलथानं घ्यायचं त्यातून.
मला त्या वाकड्या उलथण्याने जमतच नाही.
ते कढाईमधलं उलथानं बरं तिकडे वाकडं
कढईमधलं कसं
आज जाळा लागला नाही झालं.
पडायची चुलीवरची कढई खाली.
कढईला घरी झालं कपडे नसले.
तळी आता ही बाजूला काढते, मग रस्सा बनवते त्याचा. मला अशी निस कच्ची मच्छी रश्यात सोडलेली आवडतच नाही, म्हणून मी तळूनच भा तळूनच भाजी बनवते.
नाही आवडत खरी गोष्ट. फ्राय केलेलं चांगलं.
एकच म्हणतं का आणलंय बा, आणायची अख्खी पुरी मग मच्छी तर.
म्हणतो तुला असं टाकायला पाहिजे.
ही लाकडी इकडे. मच्छी फ्राय करून घेतली आता. मला इंग्लिश बोलता येते. मच्छी फ्राय करून घेतली. तेल गरम झालं, गरमच आहे, त्याच तेलात मी आता फोडणी देणार आहे.
मग ते तळून घेतले म्हणायचं.
मसाला वाटलेला आहे.
जोराने बोलायचं ते.
हम्म. मग आता लाल तिखट टाकते, चांगली चरचर करते चांगली. काळा मसाला आहे. अय उलथानं गरम होतंय का इकडून, ते
उलथाने पर्यंत काढून
काढून ठेव ना होता ना.
मधून जाळ लागत आहे ना, तर ते गरम होतंय उलथानं.
उलथाने काढून चटणीचा
ठेवते व थांबा, मला हलू देत खरे.
आलं चांगली भाजून गेलं म्हणून.
आज गाईच्या गावऱ्यावरचा सर स्वयंपाक आहे. गावऱ्या, शेणाच्या गावऱ्या. मसाला कसा मस्त मस्त परतलाय, पण मला कढई लय पोळायला लागली.
पाणी टाकून घेते. मला भाजी थोडी जास्तच बनायची, मी जास्तच रस्सा करणार आहे.
रसच जास्त का रस्सा लागतो जास्त.
चला भाजी उकळूस तर मी आता कांदे कापून घेते चांगले खायला.
टमाटे आणू का खायला?
टमाटा कशाला, लिंबू आहे ना.
बस झालं.
जेवणाची तयारी आता आमची लगेच.
आम्ही इथंच जेवणार आहे, घरात नाही जेवणार. भाजीला उकळी फुटती, उकळी फुटल्या मग टाकते मच्छी. कांदे लय तिखट आहे, कांदे लावताना पाजलं का मग कांदे तिखट होते. असे म्हणतात जुने लोक. आम्ही कांदे लावायचं तर तेव्हा बनायचे. कांदे लावताना पाजू नका कोणी, कांदे तिखट होते.
मग पाच वाकल्यावर पाचच माणूस कशी.
हात नाही कापावा.
कांदे ते लिंबू मीठ टाक ना.
टाकते बाय नंतर. अगं ते मसाला नेऊन तुला त्या आण. मच्छीच्या अंडी लय कडक झाली.
हम्म. रशात ते लय भारी लागतं.
सकाळी पोहे केलते ते खाते आता मी.
आता जेवायचा टाइम झालाय, मच्छी खायची दादा पोहे.
ते कुठं होशील मच्छी?
काय इथं खाली मच्छी उतरून घेते आता खाली. आम्ही जेवणार आहेत आता. या तुम्ही पण सगळे जेवायला, चुलीवरची मच्छी खायला, बाजरीच्या भाकरी,
कांदा टमाटर
कांदा, या सुकी मच्छी
या खायला बस बस.
चला आता जेवायला बसलो आम्ही सगळे.
बघा कशी मस्त भाजी झाली आज. तुझ्या पप्पाला मुंडकं द्यायचं एकच.
पप्पांना मुंडका आवडतं पण त्यांना देतो आम्ही. <laughs>
तुला रस्सा देऊ का नुसता?
हा रसा दे आणि फ्राय मच्छी दे मला. पप्पा
हम्म. हे बघ. मग बघ छोट्या ताटात घेते, मोठ्या ताटात घेते.
उळत आहे बा, थांबा.
मी लिंबू टाकतो आता मस्त
हे बघा चरचरीत एकदम
एकदम जोरात.
बिया काढल्या का त्यातल्या?
काढलं.
तुम्हीच काढला होता ना मगाशी. तर मस्त लिंबू पिवळला आता भाकर चुरवतो आम्ही.
कांद्याला मीठ लावून खा मस्त.
मी मीठ टाकून आणलंय कांद्यात.
याच्यावर
कांद्याला मीठ टाकून आणलं बरं.
मग डबल नका टाकू, मीठ खरट होईल.
करायचं नाही.
तुझ्या पप्पाला लई मीठ लागत आहे. धर ग तुला.
ठेव इथं.
या जेवायला.
गरम गरम मच्छी भाकरी खायच्या, ते बी चुरून गावठी मसाल्यात.
छान झाले, छान झाले.
हम्म. हम्म.
नदीतले मासे आणायचे एक दिवशी, ह्या आपले बारकाले मच्छी माशाची भाजी बनायची.
आणू ना मच्छी मार्केटमध्ये चलतो एकदा तिथं बघायला.
तुम्हाला तेच म्हणलं होतं, रविवारी आपण सकाळी जाऊ आणि आणू. तर अजून किती उशीर केला तुम्ही? सकाळी रविवारचाच भरतोय ना ते खाली, शुक्रवारी नाही भरत ना. भाजी देऊ का तुम्हाला? भाजी देऊ म्हणलं थोडी.
नाही नका म्हणलं.